श्री मराठा गणेश मंडळाच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने काल भव्यदिव्य आगमन सोहळा अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण गणपती बाप्पाची विठ्ठल रूपातील उंच मूर्ती होती, ज्याचे भव्य दर्शन घेण्यासाठी शहरातील तसेच आसपासच्या परिसरातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश मंडळाने शताब्दी महोत्सवाचे औचित्य साधून यावर्षी विशेष उत्साहाने गणपती बाप्पाचे आगमन केले, ज्यामध्ये अनेक सांस्कृतिक व पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणपती बाप्पाची विठ्ठल रूपातील उंच मूर्ती ही सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरली. या मूर्तीचे देखणेपण, त्याची उंची आणि विठ्ठलाचे रूप पाहून भक्तांच्या मनात भक्तीचा भाव जागृत झाला. मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी रांग लागली होती. विठ्ठल रूपातील गणपतीचे आगमन कारंजा नगरीसाठी एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पर्व ठरले आहे. श्री मराठा गणेश मंडळाने शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने या विशेष मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे, जी भक्तांच्या मनात खास स्थान निर्माण करत आहे. या आगमन सोहळ्यात विविध पारंपरिक आणि सांस्कृतिक पथकांनी सहभाग घेतला. यामध्ये ढोलताशा पथक, लेझिम पथक, वारकरी संप्रदाय पथक आणि सुप्रसिद्ध महालक्ष्मी साऊंड यांचा विशेष सहभाग होता. ढोलताशा पथकाने आपल्या उत्साही वादनाने वातावरण भारावून टाकले. ढोल आणि ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचे आगमन होताच भक्तांनी आनंदाने नाचत स्वागत केले. पथकाच्या जोशात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. लेझिम पथकाने आपल्या खेळाने आणि चपळतेने सोहळ्याला वेगळेच रंगत आणली. पारंपरिक लेझिम खेळताना पथकातील कलाकारांनी आपली कौशल्ये दाखवत उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या लयबद्ध हालचाली आणि तालबद्धता पाहून उपस्थितांच्या टाळ्यांचा गजर झाला. वारकरी संप्रदाय पथकाने भजन आणि अभंगांनी वातावरणात आध्यात्मिकता आणली. वारकरींच्या भक्तिरसात ओतप्रोत असलेल्या गायनाने सोहळ्याला एक वेगळाच धार्मिक रंग दिला. विठ्ठल माऊलीच्या नावाचा गजर करताना भक्तांच्या चेहऱ्यावर भक्तिभाव स्पष्ट दिसत होता. या वारकरी पथकाने गणपती बाप्पाच्या आगमनासोबत भक्तांमध्ये विठ्ठल भक्ती जागृत केली. या सोहळ्याचा आणखी एक आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध महालक्ष्मी शहात्तर साऊंड त्यांच्या आवाजाच्या ताकदीमुळे सोहळ्याचा थाट आणि दणका अधिकच वाढला. महालक्ष्मी साऊंडने वादनाच्या प्रत्येक क्षणाला अधिक जोशपूर्ण आणि आकर्षक बनवले. त्यांच्या उपस्थितीमुळे सोहळ्याला जोश आला आणि संपूर्ण कार्यक्रमाची ऊर्जा द्विगुणित झाली. गणपती बाप्पाच्या आगमन सोहळ्याला शहरातील आणि आसपासच्या गावांतील हजारो भक्तांनी हजेरी लावली होती. भक्तांच्या उत्साहाने आणि आनंदाने संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत सोहळ्याला यशस्वी बनवले. यावेळी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी देखील उपस्थित राहून सोहळ्याला आपला हातभार लावला. श्री मराठा गणेश मंडळाच्या शताब्दी महोत्सवाचे हे वर्ष अत्यंत विशेष आणि अविस्मरणीय ठरले आहे. मंडळाने गेल्या शंभर वर्षांत गणेशोत्सवाच्या परंपरेला सतत पुढे नेले आहे आणि यावर्षीच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने भक्तांसाठी एक अनोखा सोहळा सादर केला आहे. गणेश मंडळाच्या या अद्वितीय कार्याचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. श्री मराठा गणेश मंडळाच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने पार पडलेला हा भव्य आगमन सोहळा गणेश भक्तांच्या हृदयात कायमचा कोरला जाईल. ढोलताशा पथक, लेझिम पथक, वारकरी संप्रदाय पथक आणि महालक्ष्मी साऊंड यांचा सहभाग हा सोहळ्याचा विशेष भाग ठरला. गणपती बाप्पाची विठ्ठल रूपातील उंच मूर्ती भक्तांच्या मनात भक्तिभाव जागवून गेली. करंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.